राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
Indapur तालुक्यातील मनरेगा 95/5 योजना अपयशी, कृषी विभागाचा नाकर्तेपणा उघड. इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना मनरेगा 95/5 या योजनेची माहितीच मिळालेली नाही आणि पंचायत समितीच्या कृषी विभागानं योजनेअंतर्गत कोणत्याही शेतकऱ्याला लाभ दिलेला नाही, असा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे इंदापूर तालुका अध्यक्ष विकास क्षत्रिय यांनी 24 डिसेंबर रोजी इंदापूर पंचायत समितीच्या कृषी विभागात माहिती अधिकार अर्ज दाखल करून सन 2023-24 मध्ये मनरेगा 95/5 योजनेअंतर्गत किती विहिरींचं वाटप झालं याची विचारणा केलेली होती. पंचायत समितीच्या कृषी विभागाकडून मिळालेल्या उत्तरातून प्रशासनाचा नाकर्तेपणा चव्हाट्यावर आलाय. पंचायत समितीच्या कृषी विभागानं दिलेल्या उत्तरानुसार मनरेगा 95/5 योजनेतून गेल्या वर्षभरात एकही शेतकऱ्याला विहिरीसाठी लाभ देण्यात आलेला नाही. हे उत्तर मिळाल्यानंतर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण झालंय. शासनाने 95% अनुदान आणि 5% शेतकऱ्यांचा सहभाग अशा स्वरूपात ही योजना लागू केली असली तरी प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे तालुक्यातील एकही शेतकरी लाभार्थी म्हणून समोर आला नाही. हे पंचायत समिती कृषी विभागाचं मोठं अपयश आहे. माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीचे इंदापूर तालुका अध्यक्ष विकास क्षत्रिय यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मुख्य कार्यकारी अधिकारी, पुणे जिल्हा परिषद व जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे करणार आहेत. शेतकऱ्यांचं हित जपण्यासाठी असलेल्या योजना जर कागदोपत्री राहणार असतील तर शासनाच्या मदतीचा शेतकऱ्यांना उपयोग तरी कसा होणार, असा सवाल विकास क्षत्रिय यांनी उपस्थित केला आहे. सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, इंदापूर.
लागेल. ताई म्हणणाऱ्या बाईनी आमच्यावरती विनयभंगाची केस लावली. आमची मुलं 15-15 दिवस जेलला होते. पुण्यातले सर्व कॉलेज फुटले तेव्हा. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की बाबा, मराठी लोकांसाठी आंदोलन करताना आमच्या लोकांवरती हजारो केसेस झाल्यात आणि त्या केसेस लढण्याची या प्रीतीताई असतील किंवा अजून बरेच मंडळी, आमचे वकील मंडळी, या सगळ्यांनी निशुल्क हे केसेस लढवले. ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या अनेक लोकांना अटक करत होते, मी, वागसकर साहेब असतील, आमचे सचिन असेल, सगळ्यांना पुण्यामध्ये 400 लोकांना अटक केली होती. त्यावेळेला आमचे वकील त्या ठिकाणी गेले, सगळे बाकीचे वकील म्हणले केस नाही, मग मनसे बाबा जावा. 20 लाख रुपये खर्च होईल एवढं कागदपत्र त्या ठिकाणी लागणार होता. वकिलांनी एक रुपया नाही घेतला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जे काही आमचे वकील आहेत, आज सांगा 2006 पासून आतापर्यंत मनसेच्या ज्या ज्या केसेस लढवतात एक रुपया सुद्धा घेत नाही. पण त्याचा फायदा काय होतो? आमचा निलेश म्हणून आमचा नवी मुंबईचे अध्यक्ष आहेत, राजसाहेबांची केस होती आणि त्या केसला राजेश शिरोडकर आमचे हायकोर्टचे, सुप्रीम कोर्टचे वकील आहेत राजसाहेबांचे आणि दुसरे वकील आमचे निलेश त्या ठिकाणी आले. दुसऱ्या दिवशी पेपरला बातमी आली की राजसाहेबांचे वकील निलेश बागाडे. तुम्हाला सांगतो, निलेश बागाडे राजसाहेबांचे वकील मांडल्यानंतर त्या महिन्यामध्ये त्यांच्या 20 ते 25 केसेस वाढल्या. अरे, राज ठाकरेंचे वकील आहे, चला आपण पण गेलो पाहिजे. हा वकील म्हणून आपल्याला फायदा होतो की बाबा हे मनसेमध्ये गेल्यानंतर काय होऊ शकतं. आज या ठिकाणी मी पिंपरी चिंचवडचे सगळे या ठिकाणी लोक आहेत, मी तुम्हाला एकच सांगेल की बाबा, येणारा काळ हा खूप वाईट आहे. म्हणजे मी ज्या कोथरूड मतदारसंघामध्ये लढतोय आणि मी बाणेर बालेवाडी या भागामुळेच पडतो, पण बाणेर बालेवाडीमध्ये राहतोय कोण? गाववाले फक्त 250 आणि 60,000 लोक, त्याच्यातले 30,000 लोक हे सगळे बाहेरचे त्या ठिकाणी सॉफ्टवेअरमध्ये आले. त्यांना मराठीबद्दल घेणंच नाहीये. त्यांना बाबा ते बाहेरचे, त्यांना त्यांच्या डोक्यामध्ये एकच आहे बाबा, मोदी किंवा कमळ किंवा काही गोष्टी, त्यांना इथलं काही पडलेलंच नाही ना. मग या ठिकाणी मनसेचा जो काय आम्हाला फटका बसला, त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा अशा गोष्टी घडल्यानंतर आपलं अस्तित्व काय राहणार आहे? आपल्या अस्तित्वासाठी आपल्या लोकांना निवडून आपल्या कामासाठी उभं करणं गरजेचं असतं. आज मला सांगा ना, गुजरातमध्ये जाऊ, मराठी माणूस या ठिकाणी नगरसेवक आमदार आहे का? युपीमध्ये जाऊ, मराठी माणूस आमदार किंवा नगरसेवक आहे का? बिहारमध्ये जाऊ, कुठेही जावा, क्वचित एखादा असेल, पण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो 30 ते 40 लोक हे परप्रांतीय आहेत जे महाराष्ट्रामध्ये खासदार झालेत, आमदार झालेत, नगरसेवक ढेगानी झालेत. हे कसं काय? आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आणि ते आमदार खासदार सगळे होणार आणि आपण फक्त त्यांना मतदान करणार. कशामुळं? प्रत्येक जण आपला प्रदेश बघतो, मग देश बघतो. आज फक्त महाराष्ट्र असं की आपण देश बघतो, मग प्रदेश बघतो. अरे बाबा, आपलं घर राहिलं नाही तर काय? राजसाहेब सारखं म्हणतात, भूमी म्हणजे काय? मी ज्या ठिकाणी राहतो, हा समजा शैलेश म्हणला, सर हे माझं घर आहे बरं का. घर म्हणजे काय? शैलेशची आयडेंटिटी, शैलेशचा पत्ता आहे. त्या ठिकाणी शैलेश राहतोय म्हणून त्याचं शैलेशने हे घर समजा सोडलं, शैलेश कुठला आहे, मी कुठला आहे भाऊ? मला घरच नाही, भूमीच नाही, मी कुठला आहे? आपण सगळे म्हणतो हे माझं गाव आहे, ते माझं गाव आहे, ते माझं गाव आहे. म्हणजे काय हो? आपली भूमी आहे, आपण जे जन्मलो, आपल्या त्या ठिकाणी पूर्वज राहत होते, आपले सर्वजण राहत होते आणि त्या ठिकाणी तसं आपलं हे स्वतःच आहे ना, ते बाहेर ना आलेत, त्यांची पण कुठेतरी भूमी काय. पण या ठिकाणी जर आपण त्याच लोकांना मतदान करत गेलो आणि येणाऱ्या काळामध्ये समजा ते लोक, त्यांना काही महाराष्ट्राचं घेणं नाहीये, त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती नाही, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास माहिती नाही. लक्षात ठेवा, तो माहिती आहे फक्त तुम्हाला आणि आम्हाला. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं हे महाराष्ट्र टिकवायचं असेल तर आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे, एवढंच या ठिकाणी वाटतं आणि थांबतो. जय हिंद.